नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्ते, मी गणेश दिवेकर RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज बातम्या आहे थेट परदेशामधून. संपूर्ण विश्वाला वंदनीय असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची आणि जाज्वल्य इतिहासाची साक्ष म्हणजे गड किल्ले. आणि या गड किल्ल्यांपैकी 12 किल्ल्यांचा समावेश हा पॅरिस येथील युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश केला गेला आहे. ही भारतासाठीच, विशेषतः महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. तर पाहूयात कोणत्या कोणत्या किल्ल्यांचा समावेश हा जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्यात आलेला आहे.
नमस्कार, आज मी पॅरिस येथील युनेस्कोच्या मुख्यालयी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आनंदाची गोष्ट अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 गड किल्ले हे जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये त्यांचा समावेश आज झालेला आहे. आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून ही अभिमानाची आणि आनंदाची अशी गोष्ट आहे. या 12 किल्ल्यामध्ये पुणे जिल्ह्यातील 3 किल्ले आहेत. लोहगड, शिवनेरी आणि राजगड यांचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातील साल्हेरचा समावेश आहे. रायगड जिल्ह्यातील रायगड आणि खांदेरी यांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सुवर्णदुर्गचा समावेश आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांचा समावेश आहे. सातारा जिल्ह्यातील प्रतापगडचा समावेश आहे आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगडचा. असे महाराष्ट्रातले हे 11 गड किल्ले आहेत आणि 12वा तामिळनाडूमधील जिंजी किल्ला जो आहे त्याचा समावेश आहे. हे 12 गड किल्ले हे आता जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.